आणि या निवडणुकीच्या निमित्ताने मी संपूर्ण नगर जिल्ह्यात दौरा केले आणि माझ्या लक्षात आले आणि या निवडणुकीत महाराष्ट्रात म्हणजे नगर जिल्ह्याच्या महिला आणि पूर्ण मतदार आज महायुती बरोबर आहे कारण महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं सिंदेसाहेबांनी जे निर्णय घेतलं मगायुंचं सरकार आल्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर जे निर्णय शिंदेसाहेबांनी केलं पहिल्याच दिवस डिझेलचे आणि पेट्रोलची किंमत कमी केली त्याच्यानंतर महिलांना पन्नास टक्के सवलत दिली एस टी मध्ये आणि अडीच वर्ष उद्धव ठाकरेचं सरकार असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या एस टी कामगार सेनेच्या से कामगारांना पगार मिळत नव्हता नगर जिल्ह्यामध्ये काही एस टीचा ड्रायव्हर कंडक्टर आत्महत्या केले तीन तीन चार चार महिना पगार भेटत नव्हता हो आणि महिला सरकारच्या घरी मोर्चा काढला होता मला सर्वांना माहिती आहे आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी आल्याबरोबर त्यांचा पगार दिले पगार वाढून दिले आता दिवाळीचे बोनस दिले तसा अनेक निर्णय शेतकऱ्यांसाठी एक रुपया विमा योजना हो आणि लाडकी बहिणीच्या हो योजना इथून मागे पूर्वी काही काँग्रेसवर जाहीरनामा काढायचं जाहीरनामामध्ये सांगायचं आम्ही महिलांसाठी तमूक करणार अमूक करणार शेतकऱ्यांसाठी काम करणार शेतकऱ्यांना सवलत देणार जाहीरनामा काढायचं बाकी काम मात्र काय करायचं नाही आणि आमच्या जा मुख्यमंत्रीने जाहीरनामा काढला नाही डायरेक्ट आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केले शेतकऱ्यांना वीज तुकट केले आणि साडेसात वस्तूवरच्या जे मोटर सवरा रुपयाच सोलार पंप दिले एक रुपयात विमा दिले म्हणजे या सगळं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले पैसे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात युतीच्या बाजूनी आज जे वारा फिरलेला आहे म्हणून या कर्जत जामगड मतदारसंघात सुद्धा महायुतीचे उमेदवार राम शिंदे निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि राम शिंदेचं काम आमचं शिंदे सेनेचे सर्व कार्यकर्ते महिला आघाडी युवासेने असे आमचे सगळे लोक त्यांचा ता त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात आमच्या पक्षाच्या कोणत्याही पदाधिकारी कार्यकर्ते विरोधात पुढे काम केलं आता पारनरच्या आमचे तालुका प्रमुख तिकडे प्रवेश केला शरद पवार गटात मग तसं केलं तर त्यांच्यावर कडक कारवाई केलं जाणार आहे आमचे सचिव बरोबर आमचं काल बोलणं झाले म्हणून सर्व शिवसैनिकां पदाधिकाऱ्यांना माझ्या विनंती आहे सर्वांनी आपले युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करावा प्रयत्न कर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी महायुती बरोबर आणण्याचा निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिंदे गट अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे आरपीआय महायुतीमध्ये समाविष्ट झालेले आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे आमच्या अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष माननीय बाबूशे टायरवाले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक जामखेड तालुक्यामध्ये जामखेड आणि कर्जत तालुक्यामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये प्राध्यापक रामशंकर शिंदे यांचा प्रचार अतिशय जोरदारपणे आम्ही जामखेड तालुक्यामध्ये करत आहोत आणि येणाऱ्या वीस तारखेला प्राध्यापक राम शिंदे यांचं अतिशय पाठीमागच्या काळामध्ये काम चांगलं आहे त्यांनी जामखेड आणि कर्जत तालुक्यामध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जलसंधारण खात्याचे कॅबिनेट मंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी अडवा पाणी जिरवा पानलोटचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि जामखेड तालुक्यामध्ये जो सर्व समाजाचे जाती धर्माचे लोक या जामखेड शहरामध्ये राहतात आणि सर्व मुक्त त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीय सर्व समाजांनी आज प्राध्यापक राम शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे आरपीआय अजित पवार गट असत त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गट असत आम्ही सर्व एक दिलाने शिंदे सरांचं काम करत आहोत त्याचप्रमाणे येणाऱ्या वीस तारखेला आम्ही भरघोस मताने त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो जामखेड कर्जत मधील सर्व मतदारांना मी जामखेड तालुका प्रमुख या नात्याने सर्व मतदारांना मी जाहीर आवाहन करतो की प्राध्यापक रामशंकर शिंदे यांना आपण बरोबर मताने निवडून द्यावं आणि कमळासमोरील बटन दाबावं असे मी सर्व मतदारांना या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीनं मी विनंती करतो